नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका पंचमहिंदकेसरी सर्जा आता नवीन दावणीत गेला आहे. मित्रांनो, कालच्या कोले मैदानात सर्जा येईल असं प्रेक्षकांना वाटलं होतं, परंतु मित्रांनो, जे सर्जाचे नवीन मालक आहेत ते बोललेत की सर्जा फ्रेश असेल तरच त्याला आम्ही मैदानात काढू आणि आरामावरती काढू. त्याच्यामुळे मित्रांनो, कालच्या मैदानात आपल्याला सर्जा दिसला नव्हता, परंतु पंचमहिंद केसरी सर्जाचं पुढचं नियोजन कसं असेल ते आता व्हिडिओमध्ये आपण बघूया. मित्रांनो, चांगले मालक आहेत आणि ते स्वतः बोलले आहेत की यापुढे सर्जाचं नियोजन टॉपमध्येच होणार. तर मित्रांनो, सर्जा आता कोणत्या मैदानात पळणार? तर मित्रांनो, येत्या सोळा तारखेला भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत भुईज येथे संपन्न होणार आहे. मित्रांनो, या मैदानाचं प्रथम पारितोषिक तुम्ही बघताय एक लाख अकरा हजार एकशे अकरा. तसेच पुढील पारितोषिक बघताय, भव्य दिव्य मैदान आहे. ज्यांना एक आमदार मान्य श्री मकरंद आबा पाटील केसरी दोन हजार पंचवीस पर्व पहिलं. मित्रांनो, या मैदानात मित्रांनो पंचमहिंद केसरी सर्जा आपला पळताना दिसेल. तसेच मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पित्री लाईव्हवरती. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नियमित आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.